जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला लोकशाही दिन. जनतेच्या विविध समस्यांचे करण्यात आले निराकरण. आज महिन्याच्या पहिल्या सोमवारी जळगावच्या जिल्हा कार्यालयात लोकशाही दिन आयोजित करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह विविध खात्यांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यात जिल्ह्यातून आलेल्या लोकांच्या तक्रारीनुसार संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या समस्या ऐकून घेत याचे निराकरण करण्याची प्रक्रिया सुरू केली. तर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी लोकशाही दिनाबाबत माहिती देताना या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडविण्याला गती येत असल्याचे नमूद केले.
सर, आज लोकशाही दिन घेण्यात आला, ते काय माहिती?
आज Jalgaon जिल्ह्यामध्ये लोकशाही दिवसाचा कार्यक्रम घेण्यात आला. या दिवसामध्ये अ, जवळपास बहात्तर तक्रारी आपल्याकडे प्राप्त आहे. त्याच्यामध्ये काय वारंवार येणारे तक्रारदार पण आहेत. त्याला माझी यही विनंती आहे की जो निर्णय ऑलरेडी झालेला असेल या कोई क्वाझी ज्युडिशियल प्रोसेस, अर्धन्यायिक प्रक्रियामध्ये असेल या कोर्टाच्या प्रक्रियामध्ये असेल, त्यामध्ये आपण म्हणजे लोकशाही दिवसाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचे हस्तक्षेप या कुठल्याही प्रकारचे रिलीफ आपल्याला आपण देऊ शकत नाही. या गोष्टी काही समजून घ्यावा. जो प्रशासकीय अ, रीतीच्या काही अडचणी असेल त्याच्यासाठी मेजरली लोकशाही दिवस असते. आपण प्रत्येक केसमध्ये पॉझिटिव्ह भूमिका घेऊन जादा से जादा अ, कसं सहकार्य करता येईल या गोष्टीबद्दल आपण प्रयत्न केलेला आहे. मला माझी सर्वांना यही विनंती राहील की अ, म्हणजे जो खरी तक्रार आहे ते आपण मांडावा. आज के डेटमध्ये आपले सरकार पोर्टल असेल, P G portal, public grievances portal असेल, त्याच्याशिवाय आपलं ऑनलाईन जो आपल्या तक्रार निवारणसाठी जो दर आठवडा होणार आहे, जो अ, जनसंवादचा कार्यक्रम असेल, या पद्धतीमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे विभिन्न अ, तक्रारचे पोर्टल्स आहे आणि संधी आहे. आपण प्रत्येक तक्रारला त्याच्यामध्ये नोंद घेतो, त्याच्यामध्ये अपीलचे प्रयोजन ठेवतो आणि जास्तीत जास्त तक्रार आपण याच्यामध्ये काढण्याच्या या माध्यमातून प्रयत्न करतोय.
अ, सर, लोकशाही दिनामध्ये जर बघितलं गेलं असेल तर अनेक तक्रारीचा अ, जे तक्रार निवारण होताना दिसत आहे, त्याबद्दल?
हा तक्रार निवारण होणे होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याचे मूळ कारण आहे की प्रत्येक तक्रारला आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो की नेमकी तक्रार आहे का, त्याच्यामध्ये कायदेशीर बाब काय आहे, योग्य ठिकाणी त्या तक्रार आपण पाठवण्याचा प्रयत्न करतो. तक्रारदारांना पण आपण काउन्सिलिंग करतो की याच्यामध्ये नेमकी काय अडचणी आहे या कसं करावं लागणार आहे. आणि जो व्यक्तिगत स्वरूपाचा जो तक्रार आहे, जो म्हणजे दोन लोकांचे व्यक्तिगत अ, भांडणच्या तक्रार अगर असेल त्याच्यामध्ये त्याला अर्धन्यायिक प्रकरण देण्याच्या स्वरूप आपण देतो, त्याच्या जेणेकरून त्या ठिकाणी सुनावणी करून त्याला योग्य मार्ग आपण काढू शकते. आणि ज्या गोष्टीमध्ये आपण काय करू शकत नाही, म्हणजे जो नियम बाहेर असेल या अ, ज्- ज्याच्यामध्ये कुठले अशी गोष्टी असेल जो फार म्हणजे म्हणजे कुठल्याही नियमात बसत नसेल, अ, यासारखे जो काही मागणी असेल त्याच्यासाठी आपण अ, योग्य रीती समुपदेशन पण करतोय की वारंवार एक एकच तक्रारदार चक्रा मारणार नाही या आपला प्रयत्न असतो. या सगळ्या गोष्टीची आपण व्यवस्थितपणे सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात तक्रारला मार्ग लावण्याचा आपल्याकडून प्रयत्न आहे.